नमस्कार, मी प्रज्ञा शिंदे, तुम्ही पाहताय आवाज मराठी. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. याच पार्श्वभूमीवर आवाज मराठी महाराष्ट्राचा दौरा करते. प्रत्येक विधानसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये ती जातीये. आत्ता आपण nandedमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर prakashambedkar यांचे पुत्र आणि युवा नेते सुजात आंबेडकर. नमस्कार सुजात.
नमस्कार.
सुजात, आपला प्र पहिला प्रश्न असा आहे की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि ऑल ओव्हरच राजकारणामध्ये युवा नेत्यांचा ट्रेंड आहे, युवा राजकारणी सध्या एंटर करतायत, तर युवा लिडरशिपबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, आत्ताच्या राजकारणामध्ये युवा नेतृत्व आणि युवा लीडरशिप ट्रेंड करतात आणि ते एंट्री मारतात, हे खूप चुकीचं वाटतं मला. म्हणजे इकडे कसं होतं की प्रस्थापितांची पोरं आणि इकडच्या आमदारां खासदारांची पोरं हेच उभे राहतील, हेच निवडून येतील. म्हणजे आपण बघितलं की आत्ता आपण nandedमध्ये बसलो, nandedमध्ये तिसरी पिढी उभी आहे. हेच आपल्याला लातूरमध्ये घडताना दिसतं, हेच आपल्याला बारामतीमध्ये घडताना दिसतं आणि हेच आपल्याला इतर ठिकाणी सुद्धा घडताना दिसतं. आणि माझा त्याला विरोध आहे. तरुणांची जी लीडरशिप आहे, तरुणांचं नेतृत्व आहे, ते आंदोलनामधनं आणि चळवळीमधनं यायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. लोकांनी आंदोलनं करणं, स्टुडंट्सची इश्यूज उचलणं, युवकांचे इश्यूज उचलणं आणि त्याच्यामधनं युवकांनी एका कोणत्या तरी पोराला लीडर मानणं, ह्याच्यामधनं जी लीडरशिप येते ती खरी लीडरशिप आहे. आणि अनफॉर्च्युनेटली आत्तामध्ये जे प्रस्थापितांचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये खऱ्या युवकांची लीडरशिप मारली जाते असं मला वाटतंय.
ओके. आणि सध्याचं राजकारण जरी आपण पाहिलं तर राजकारणामध्ये विचारधारा बदलण्यामध्ये खूप राजकारण्यांना वेग आला असं आपण म्हणू शकतो, कारण निवडून आल्यानंतर किंवा निवडणुकी ऐन निवडणुकीच्या अगोदरच अनेक लोक आपली राजकीय भूमिका सोडून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, तर यावर या तुमचं काय मत आहे?
हम्म. हे बघा, इथे विचारांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये होत नव्हतं हे आम्ही दोन हजार एकोणीस पासूनच लोकांना सांगत होतो. आपण बघितलं तर लोक रातोरात पक्ष बदलतात आणि ते जे करतात ते विचारधारा दुसऱ्या पक्षाची पटली किंवा रातोरात त्यांचे विचार बदलले ह्याच्यामुळे नाही होत, तर स्वतःच्या प्रॉपर्ट्या, साखर कारखाने, शिक्षण संस्था, बेनामी प्रॉपर्टीज ही वाचवून ठेवायला ते इकडे तिकडे जातात आणि ते सत्तेचा वापर स्वतःची प्रॉपर्टी आणि स्वतःचा पैसा टिकून ठेवायला करतात. ह्या लोकांना कधी विचारधारेशी संबंध नव्हता आणि तो आजही नाही. ते विचारधारेचं टुणटुणं निवडणुकीपुरतं उभरतात आणि नॅरेटिव्ह चालवायला मीडियासमोर चालवतात. पण जेव्हा त्यांना कळतं की ह्या पार्टीमधनं माझी सीट नाही लागत आहे आणि जर माझी सीट गेली तर माझी प्रॉपर्टी जाईल, तर ते लगेच एका शून्य मिनिटात दुसऱ्या पक्षामध्ये उड्या मारतात. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की एक वंचित बहुजन आघाडी हा एक पक्ष आहे जो ठामपणे दोन हजार एकोणीसची जी भूमिका होती त्याच भूमिकेवरती अजूनही स्पष्टपणे काम करताना दिसतोय. आणि आमचे बरेचसे असे जाहीरनाम्यातले मुद्दे जे दोन हजार एकोणीसमध्ये होते ते आम्ही चोवीसमध्ये आणलेत, विदाऊट भूमिका चेंज करता, विदाऊट विचारधारा चेंज करता.
ओके.
सध्या आता मी जो प्रश्न तुम्हाला विचारला की अनेक आपल्याला राजकीय खिचडी झालेली दिसतीये, याच पार्श्वभूमीवर आता जर आपण विधानसभेची निवडणूक पाहिली तर अनेक पक्षफुटी झालेत, वेगवेगळे पक्ष झालेत, अनेक नवनवीन पक्ष उदयाला आले.
हम्म.
त्याच्यामुळं ह्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक पक्ष हा किंग मेकर ठरणार आहे, मग तो लहान असो किंवा मोठा असो. आणि बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर म्हटले होते की वंचितची दारं ही सगळ्यांसाठी उघडी असते. तर आता निवडणूक झाल्यानंतर वंचितची हीच भूमिका असेल की काही वेगळं प्लॅनिंग असेल?
हे बघा, इकडे किंग मेकर कोण राहील आणि कोण नाही राहणार ह्याच्यापेक्षा आमच्यासाठी प्रामुख्याचा प्रश्न आहे की जे आमदार निवडून जातील आणि जे सत्ता स्थापन करायचा प्रयत्न करतील ते कोण असणार आहेत. तुम्ही जर तेच पंचवीस कुटुंब आणि त्या पंचवीस कुटुंबातनं येणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांच्या भोवतीत सत्तेचं सातलोटं करत आलात तर तो स्वतः एक माणूस उठेल आणि तो म्हणेल मी किंग मेकर आहे. पण ज्या लोकांना आतापर्यंत सत्तेची दारं उघडलीच नव्हती ती लोक जर सत्तेत गेली तर आपल्याला सगळ्यांची भूमिका बदलताना दिसतील आणि आपल्याला दिसेल की इकडे जनता किंग मेकर बनते, जे खरे डेमोक्रेसीचं प्रिन्सिपल होतं.
ओके. जनता तर किंग मेकर असतेच, पण नेहमी असं हो अनेक वेळा असं होतं की या जनतेला दुभागण्याचा प्रयत्न केला जातो. आता बार्टी या संस्थेच्या आधारावरच आर टी ही एक मातंग समाजासाठी संस्था स्थापन केलेली आहे, तर यावर काय म्हणणं आहे मग तुमचं?
हम्म. हे बघा, समाजांना दोन समाजांना विभागणं आणि त्याच्यावरती राजकारण करणं हे इकडच्या प्रस्थापितांचं नेहमीच राहिलं. आता तुम्हाला दिसेल की नुसतं बार्टीपासून आर्टी वेगळी केली हा एक मुद्दा आहे, पण सर्वात पहिले इकडच्या सरकारनं आणि प्रशासनाला हा प्रश्न विचारायला पाहिजे आणि तेही स्वतःला, ते म्हणजे आपण बार्टी नीट काम करत होतो. आपण बघत असू तर बार्टीच्या दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंतच्या फेलोशिप्स थांबवलेल्या आहेत, कितीतरी पी एच डी स्टुडंट्सचे प्रॉब्लेम आले आणि त्याच्यामधनं आपल्याला हे कळतं की बार्टीच एक ऑर्गनायझेशन आहे जी ठीक काम नव्हती करत, ज्याच्यामध्ये तुमचे तुम्ही पैसे फंडिंग हे यू जी सीचे येत नव्हतं, महाराष्ट्र सरकारचं येत नव्हतं, समाज कल्याणचं येत नव्हतं. आणि म्हणून आता वेगळी संस्था काढण्यापेक्षा ह्याच्यापेक्षा आपण हे प्रयत्न करावा की ज्या असलेल्या संस्था आहेत त्याच्यावरती फोकस करावा. आर टी काढली, मातंग समाजातनं त्याच्यातनं प्रतिनिधित्व मिळत असेल आणि त्यांना जर वाटत असेल की आपलं ह्याच्यातनं भलं होणार आहे तर त्यात वाईट काही नाही. पण माझ्या सरकारला एवढीच विनंती असेल की हे सगळं चालू करायच्या आधी असलेल्या इन्स्टिट्यूशन्स ज्या बंद पडायच्या मार्गावरती आल्यात त्या वाचवा पहिले.
आता थोडंसं आपण मुस्लिम राजकीय प्रतिनिधित्वाकडे येऊया.
हम्म.
वंचितना नुकतंच म्हणजे वीसपेक्षा जास्त मुस्लिम उमेदवारांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे, तर याच्या मागची काय भूमिका आहे? म्हणजे थोडक्यात की मुस्लिम मतदारांना किंवा मुस्लिम उमेदवारांना प्रतिनिधित्व मिळावं, राजकीय प्रतिनिधित्व मिळावं, यावर तुमच्या मागची त्यामागची भूमिका काय होती?
हम्म. आतापर्यंत इकडच्या मुसलमानांना फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून काँग्रेस वापरत आली. आपण बघितलं असेल तर सच्चर कमिटी रिपोर्ट प्रमाणे मुसलमान समाज हा बऱ्याच आर्थिक आणि सामाजिक निकषांमध्ये दुबळा आपल्याला दिसतो. आणि तेच बघत असताना आपण बघितलं तर बारा टक्के मुसलमान ही महाराष्ट्राची जनसंख्या आहे.
त्यांना इनफ रिप्रेझेंटेशन किंवा त्यांना योग्य प्रतिनिधित्व हे लोकसभेत तर मिळालं नव्हतं. महाविकास आघाडीने शून्य मुसलमान उभे केले होते आणि आजही आपण बघू तर शरद पवार साहेबांच्या पक्षाकडनं तीन, काँग्रेसकडनं सहा आणि उबाठा सेनेकडनं शून्य इतके असे मुसलमान उमेदवार मिळालेले आहेत जे मुसलमानांच्या जनसंख्येशी रिप्रेझेंट किंवा तालमेल नाही करतायत. तर वंचितांची हीच भूमिका आहे की इकडच्या वंचितांसाठी, मुसलमानांसाठी, ज्यांच्यासाठी सत्तेची दारं नेहमी बंद होती, ती लोकं जर सत्तेत जाऊन बसली, त्यांनी स्वतःच्या समाजासाठी कल्याण केलं, त्यांनी स्वतःच्या समाजासाठी काम केलं आणि मुसलमानांचे वीसच्या वीस आमदार निवडून गेले, तर आज मुसलमान समाजाची स्थिती आणि परिस्थिती आपल्याला रातोरात बदलताना दिसेल.
उबाठा शिवसेना गटानं एक उमेदवार दिलेला आहे मुस्लिम, हरुण खान वर्सोव्यातून.
कुठे? वर्सोवा.
वर्सोवा.
अच्छा, ठीक आहे, सॉरी.
तर आता वंचितनं वीसपेक्षा अधिक उमेदवार मुस्लिम उमेदवारांना चान्स तर दिलेला आहे, पण इथून मागंही वंचितनं मुस्लिम उमेदवाराच्या मुस्लिम उमेदवारांना प्रतिनिधित्व दिलं होतं. मात्र लोकसभा जरी पाहिली आत्ताची आपली दोन हजार चोवीसची आणि त्याच्या मागची जरी पाहिली तरी मुस्लिम मतदान जे आहे ते जास्त करून महाविकास आघाडीकडे झुकलेलं आहे. वंचित मुस्लिम उमेदवारांना एवढं प्रतिनिधित्व ही देता येईल, पण तरीही त्यांचं जे मतदान आहे ते दुसऱ्या पक्षाकडे का वळतं? याच्या मागची
सगळ्यात पहिली गोष्ट की इकडे लोकसभेमध्ये मुसलमानांना सरळ सरळ फसवलं होतं काँग्रेसने आणि तुम्हाला ते मुसलमानांच्या वाक म्हणजे वक्तव्यातून आणि त्यांच्या बोलण्यातूनही जाणवतं. आपल्याला माहिती असतील तर एक अफरोज मुल्ला नावाचे एक विद्यार्थी नेते होते, त्यांनी महाराष्ट्रभर एक आंदोलन उभं केलं होतं लोकसभा आणि विधानसभाच्या दरम्यान सगळ्या मौलानांना, उलेमा एकरामला एकत्र घेऊन की मुसलमानांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. एक पंचावन्न ते तीसच्या आतमधल्या सीटा ह्या महाविकास आघाडीने मुसलमानांना दिल्या पाहिजेत आणि त्या देताना दिसत नाहीत. दुसऱ्या बाजूला मुसलमान समाजाच मोठ्या प्रमाणातनं प्रश्न विचारतोय की ह्या लोकसभेला मुसलमानांनी तुम्हाला मतदान केलं तर मग महाविकास आघाडीने इकडच्या मुसलमानांना सीट्स का इतक्या कमी दिल्या? विशालगडचं एवढी मोठी दंगल झाली, त्याच्यावरती महाविकास आघाडीचे नेते चुप्प का होते? राहुल गांधी येऊन कोल्हापूरमध्ये भाषण करून गेले पण विशालगडचा एक उल्लेख नाही, मुसलमानांचा म सुद्धा त्यांच्या तोंडातनं आला नाही. आणि त्याच्याहून पुढे जाऊन वक्फ बोर्डच्या जमिनी आता धोक्यात आहेत, वक्फ बोर्डच्या जमिनी ह्या सरकारच्या होणार आहेत असे निर्णय आलाय आणि त्याच्यावरही काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जेव्हा भूमिका घेतली नाही तेव्हा एक मोठ्या प्रमाणात आपल्याला मुस्लिम मॉब आणि मुस्लिम वोटर्स हे काँग्रेसकडनं सोडून एक मुसलमानांच्या हक्काचा पर्याय vanchitbahujanaaghadi निवडताना दिसतात.
एकंदरीत साक्षरतेची कमी आपल्याला मुस्लिम समाजामध्ये आढळते, मग ती राजकीय साक्षरता असू देत किंवा मग सामाजिक साक्षरता असू दे, असं तुम्हाला वाटतं का?
तुम्हाला साक्षरता म्हणजे नक्की काय म्हणायचंय?
म्हणजे जागरूकता, त्या विषयाबद्दलची जागरूकता, किंवा आता जर आपण ग्राउंड लेवलला रिसर्च केलं तर अनेक वेळा अनेक उमेदवारांचं म्हणणं असं असतं की आम्हाला वाटेल ते करू, किंवा इथून मागं जे उमेदवार आम्ही निवडून दिले, जो पक्ष आम्ही निवडून दिला त्याच पक्षाला आम्ही मतदान करू.
हम्म
म्हणजे परंपरागत जे चाललंय, एखाद्या नेत्याचं काम बघण्यापेक्षा की हा पक्ष मोठा आहे, त्याचं नाव आहे तर त्यालाच वोट करू, असं थोडंसं काही गणित आढळत आहे का?
नाही, मला असं नाही वाटत आहे. माझ्या मते मुसलमान वोटर हा खूप जागरूक आणि सजग वोटर आहे. इकडच्या बाकी इतर समाजापेक्षा मुसलमान वोटर्स हा खूप जास्त विचार करून मतदान करतो, हे माझं साफ साफ मत आहे. आणि दुसऱ्या बाजूला एक समाज जागृत आहे किंवा त्यांच्यामध्ये एज्युकेशन किंवा त्यांच्यामध्ये लिटरसी आहे का, ही चर्चा आपण करणं अतिशय चुकीचं आहे. कारण आपल्याला हा प्रश्न विचारला पाहिजे की इकडच्या व्यवस्थांनी मुसलमानांना किती बाहेर ठेवले. जर आपण मुसलमानांना आपल्यामध्ये मिसळून घेतलं असतं, त्यांना समान पातळीवरती इकडच्या लोकांनी ठेवलं असतं, तर आज मुसलमानांची ही परिस्थिती नसती झाली. सत्तर वर्षापासून काँग्रेस राज्य करत आले, इकडच्या मुसलमानांना प्रतिनिधित्व दिलं असतं तर आपण या चर्चा नसती करतो. तर आपण एका समाजाला वंचित ठेवलेलं आहे आणि मग ते वंचित का ह्याच्यावरती चर्चा करून घोळ घालण्यात मला काही अर्थ दिसत नाही.
अ, मध्यंतरी राज ठाकरेंची एक सभा झाली आणि राज ठाकरेंनी अ, मशिदीवरचे जे भोंगे आहेत त्याच्यावर अ, मोठं वक्तव्य केले, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. वन राज ठाकरेंचे जी भोंगे होते ते भोंगे उतरवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या युवकांनी दोन हजार बावीस मध्ये केलं होतं. आणि परत जर परत राज ठाकरेंनी मशिदीवरती हल्ला केला तर vanchitbahujanaaghadi नक्कीच त्यांना मध्ये अडवेल.
ओके, आता आपला शेवटचा प्रश्न, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि त्याचबरोबर अ, जेव्हा अ, इलेक्शन्स होतील, निकाल लागतील, तर त्यावेळी अ, वंचितला जर असा ऑप्शन असेल की आता कुणासोबत तरी आपल्याला अ, सोबत करायची, सपोर्ट करायचा आहे, तर त्या सपोर्ट करतानाच्या वेळी तुमच्या अटी ज्या काही असतील त्या अटींमध्ये मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा असेल का?
हो, नक्की असेल. मु-, मु-, वंचित बहुजन आघाडीला मुसलमान आरक्षणाबद्दल काय वाटतं तर सरळ सरळ आमचा जो जोशाबा समानपत्र आहे, म्हणजे आमचा जो जाहीरनामा आहे, अ, ज्योती शाहू आं-, अ, बाबासाहेब आंबेडकर ज्या नावाने आमचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये आम्ही सरळ सरळ म्हटले की मुसलमानांना शैक्षणिक आणि नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. आणि election नंतर कोण आमच्याशी, कोणी आमच्याशी युती किंवा आम्ही को-, जर आम्ही किंग मेकरच्या भूमिकेत आलो तर आम्ही कोणाला जिंकू किंवा कोणाची सत्ता बसवू, तर जो वंचितांच्या भूमिकेवरती येईल त्याला आम्ही मान्यता देऊ आणि त्याला आम्ही जिंकू. त्याच्यामध्ये इकडच्या वंचितांना प्रतिनिधित्व हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एम शेतकऱ्यांसाठी एम एस पी लागू करणं आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इकडच्या बंद पडलेल्या एम I D C चालू करून या महाराष्ट्रामध्ये एक कोटी रोजगार आपण जर इकडच्या एम I D सींचं पुनर्वसन केलं, त्यांचं रिडेव्हलपमेंट केलं, नवीन प्रोजेक्ट्स, नवीन प्रकल्प आणले, तर एक कोटीपर्यंत रोजगार आपण ह्या महाराष्ट्रामधल्या युवकांना देऊ शकू. आपण बघत असाल तर पन्नास हजारपेक्षा जास्त समाज कल्याण खात्याच्या आणि इतर खात्याच्या ओबीसींसाठी, एस सींसाठी आणि एस टींसाठी जे पदं आहेत ते रिक्त पडले, ती रिक्त भरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करू इच्छिते, पण जो त्याला मान्यता देईल त्यांना त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ. आणि त्याच्याहून महत्त्वाचं पाच टक्के मुसलमानांचं आरक्षण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जो इकडे हे म्हणेल की आम्ही इकडच्या बहुजनांच्या आरक्षणाला हात नाही लागू देणार, इकडच्या एस सी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये सब क्लासिफिकेशन, वर्गीकरण किंवा क्रिमी लेअरचा मुद्दा नाही लागू करणार, वंचित बहुजन आघाडी त्याच्याबरोबर जाईल. पण आम्हाला त्याची वेळ येणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती लढतीये आणि आम्ही इतर मोठ्या पक्षांना आमच्या अजेंडावरती झुकू ही आम्हाला पूर्ण खात्री आहे.
एकंदरीत समतेचं राजकारण स्थापन करण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करते आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ही नवीन राजकीय समीकरणं जुळणार का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. सुजात, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एवढा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि निवडणुकीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.